फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. छावा नंतर शूर सरसेनापती संताजी गाजणार. विटा भाळवणीचा इतिहास पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितला. छावा या जबरदस्त चित्रपटानंतर रणधुरंधर संताजी या चित्रपटाची निर्मिती लक्षवेधक ठरेल. छत्रपती संभाजी महाराज यांच्या निधनानंतर स्वराज्य टिकून ठेवण्याची जबाबदारी शूर सरसेनापती संताजी घोरपडे यांनी प्रामाणिकपणे सांभाळली होती. त्यांचा जाज्वल्य इतिहास दुर्दैवाने पुढे आला नाही, अशी माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक इतिहास संशोधक BG Shekhar Patil यांनी दिली आहे. सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या पराक्रमावर आधारित मराठी चित्रपटाची निर्मिती होणार असल्याचे त्यांनी सांगितले. भाळवणी, तालुका खानापूर येथे शूर सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या पराक्रमावर आधारित मराठी चित्रपटाची निर्मिती होणार आहे. त्या अनुषंगाने त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी डबल महाराष्ट्र केसरी पलवान चंद्रहार पाटील, माजी सरपंच महेश घोरपडे, दिग्दर्शक करणसिंग बांदल, मानसिंग पाटील घोरपडे उपस्थित होते. शेखर पाटील म्हणाले, सेनापती संताजी घोरपडे यांनी स्वराज्याचे रक्षण केले. भाळवणी हे मूळ गाव आहे. संताजी घोरपडे यांनी अवघ्या 14व्या वर्षी बालसवंगड्यांना बरोबर घेत भाळवणीचे मुघलांपासून संरक्षण केले. संताजी यांचे गुरु हे भाळवणीचे होते. अली खान हे संताजी यांचे गुरु होते. त्यांनी सैन्य दलातील कौशल्य शिकवले. पुढे छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूर हत्या झाली तेव्हा रयत पोरके झाले. यावेळी स्वराज्याचे संरक्षण संताजी घोरपडे यांनी केले. औरंगजेबाच्या छावणीतील विजय चिन्हाचा कलश कापून आणला होता. अशा शूर सेनापती संताजी घोरपडे यांचा इतिहास ज्ञात व्हावा यासाठी चित्रपटाची निर्मिती होत आहे. पैलवान पाटील म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याच्या संरक्षणासाठी घेतलेले कष्ट छावा चित्रपटाच्या तरुणांपर्यंत पोहोचले. याच धर्तीवर संताजी घोरपडे यांचे कार्य सर्वदूर पोहोचवण्यासाठी चित्रपट होत आहे, कौतुकास्पद आहे. म्हाळोजी घोरपडे व संताजी घोरपडे यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी ऐतिहासिक काम केले आहे. त्याचा जाज्वल्य इतिहास जतन करून ठेवण्यासाठी चित्रपट तयार होत आहे. दरम्यान रणधुरंधर संताजी या चित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण केले. यावेळी प्रतापराव शिंदे, विद्याधर पाटील, प्राध्यापक शिवराव सोलापूर, कुलदीप घोरपडे पाटील, रमेश घोरपडे, हर्षवर्धन घोरपडे, अक्षय घोरपडे, हेमंत पाटील, योगराज पाटील, सार्थक राठोड, आदेश पाटील, महादेव धनवडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
जून 2026 पर्यंत चित्रपट निर्मिती होईल असे बांदल यांनी सांगितले. संताजी घोरपडे यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती दिली आहे. त्यांचा इतिहास तरुणांपर्यंत पोहोचण्यासाठी चित्रपटाची निर्मिती करण्याचा मानस आहे. इतिहासाचा मागोवा घेण्याचा प्रयत्न आहे. शेखर पाटील यांच्या शूर सरसेनापती संताजी ग्रंथावर आधारित रणधुरंधर संताजी जून 2026 मध्ये चित्रपट प्रदर्शित करण्याचा मानस आहे असे निर्माते करणसिंग बांदल यांनी सांगितले. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita.